सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
पुढची विद्यार्थिनी आहे नेहा फुलेवार, सातवी ब.
माझे नाव नेहा फुलेवार. मी इयत्ता सातवी ब. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले असे होते. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 साली झाला. 1840 साली सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. 1 जानेवारी 1848 साली ज्योतिराव व सावित्रीबाईंनी मुलांची शाळा काढली. कर्मठ समाजाच्या विरोधाचा सामना करून सावित्रीबाईंनी स्वतः शिक्षण दिले. विधवा महिला व विधवा गरोदर महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात सावित्रीबाईंनी स्वतः शिक्षण दिले. सावित्रीबाईंनी प्रतिबंधक गृह समर्थपणे चालविले. 10 मार्च 1896 साली सावित्रीबाईंचे निधन झाले. त्यांच्या महान कार्याला माझा सलाम. धन्यवाद.